श्रीमती अस्मिता प्रदीप येंडे. लेखिका, युवा समीक्षक, निवेदिका, मुद्रित शोधक असणाऱ्या श्रीमती अस्मिता येंडे यांनी मराठीतून MA केले आहे. दैनिक ठाणे वैभव, सामना, उत्सव पुरवणी, दैनिक ठाणे वार्ता, दैनिक आधुनिक केसरी, महाराष्ट्र दिनमान, महाराष्ट्र टाइम्स, चौफेर, संघर्ष, लोकगाथा, दिव्य लोकप्रभा इत्यादी वर्तमानपत्रातून सातत्याने त्यांनी पुस्तक परीक्षण केले आहे. आतापर्यंत 200हून अधिक पुस्तक परीक्षणे वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाली आहेत. विविध पुस्तक प्रकाशन सोहळ्याचे तसेच मालवणी महोत्सवातील कविसंमेलन तसेच पारितोषिक वितरण समारंभाचे सूत्रसंचालन तसेच ऑनलाईन मुलाखतींचे निवेदन त्यांनी केले आहे. मराठी भाषा जपण्यासाठी तसेच मराठी व्याकरणाविषयी जनजागृती करण्यासाठी समाज माध्यमावर 2 महिने मराठी शुद्धलेखन उपक्रम त्यांनी राबवला. 2 सप्टेंबर 2023 पासून समाज माध्यमावर मराठी भाषेच्या संवर्धनासाठी मराठी शुद्धलेखनाचा उपक्रम सातत्याने सुरू आहे. मराठी साहित्य वार्ता, शब्दछंद इत्यादी साहित्यिक समूह तसेच फेसबुक पेजवर मराठी व्याकरण विषयावर व्याख्यान. नवरात्रोत्सवानिमित्त सन्मान नवदुर्गेचा या सदरांतर्गत दैनिक मुंबई चौफेरमध्ये नवदुर्गा म्हणून मुलाखत प्रसिद्ध. जागतिक महिला दिनानिमित्त the voice of Mumbai Facebook पेजवर लेखिका म्हणून ऑनलाईन स्वरूपात मुलाखत. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त कोकण मराठी साहित्य परिषद ठाणे शहर शाखेतर्फे वर्तमानपत्रातील लेखन सातत्याबद्दल सत्कार. कोविड काळातील सेवाभावी कार्याबद्दल माहिती सेवा समितीतर्फे सन्मानपत्र प्राप्त. उत्कृष्ट ग्रंथ परीक्षणासाठी साहित्य संगम प्रतिष्ठानतर्फे स्वर्गीय पुष्पलता देशपांडे स्मरणार्थ साहित्य गौरव पुरस्कार 2021ने सन्मानित. कोकण मराठी साहित्य परिषद आयोजित दुसरे राज्यस्तरीय युवा साहित्य संमेलन 2022मध्ये युवा सन्मान. निवडक पुस्तक परीक्षणाचं पुस्तक प्रकाशनाच्या वाटेवर. आज Sarvad स्टार उत्कृष्ट साहित्यिक पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.